नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली एसटी आगारात सालाबादप्रमाणे दत्त जयंती सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. भक्तांच्या नवसाला पावणारा आणि एसटी चालकांचा रक्षणकर्ता म्हणून सांगली आगारातील एकमुखी दत्त मूर्तीची खासियत आहे. आज दत्त जयंतीनिमित्त पहाटेपासूनच विधिवत पूजा अर्चा करण्यात आल्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोष करीत दिवसभर भाविक भक्तांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. त्यानंतर हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या सोहळ्याचे नियोजन मनोज पाटील, सतीश चिकलगे, महेश देसाई, दिलीप राऊत, सुहास माळी, आर. आर. कोळी, महेश शेळके, मीना जाधव, सुरेश माने, संजय स्वामी आदींनी नेटके नियोजन केले होते.
सांगली आगारामधील दत्त जयंतीचा महोत्सव उत्सव मोठ्या आनंदात पार पडत आहे आणि दरवर्षी महाप्रसादाचं नियोजन एसटी कर्मचारी आणि इतर सर्वांच्या सहकार्यानं होतं. तसं आजही सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या महाप्रसादाचा लाभ एसटीचे सर्व अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर आमचे सर्व प्रवासी जे आमचे दैवत आहेत ते सुद्धा लाभ घेतात नेहमीप्रमाणे. आणि आज यावर्षी आता मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडत आहे, याचा मला आनंद वाटतोय.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.